लागणार आहे. आणि ज्यांचं रान तयार आहे तर तुम्ही पेरू शकता. म्हणजे जमिनीमध्ये ओल खूप आहे, जवळपास आम्ही हातभर ओल गेलेली आहे आणि पाहू शकता. पण राज्यात त्या ज्यांचं शेत तयार आहे तर तुम्ही कापसाची लागवड करू शकता. तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. पेरायचं असेल तर पेरा, जमिनीतली ओल तपासा, तुम्ही तुमचं पेरू शकता. पण 1 तारखेनंतर 7 तारखेपर्यंत शेतकऱ्याला मेहनत करण्यासाठी म्हणजे पाऊस थोडा विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मान्सूनना दणदणीत म्हणजे आगमन इतकं जोरात केलंय तर तुम्हाला सांगतो, आज देखील म्हणजे आज 26 मेला देखील राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे, नाशिक देखील अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे ह्या 31 मे पर्यंत मुंबई, पुणे, नाशिक 2, त्याच्यानंतर बीड जिल्हा, त्याच्यानंतर कडा, आष्टी ह्या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. सातारा, सांगली, सोलापूर देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर जिल्ह्याच्या सगळ्याच भागामध्ये प्रत्येक नदीला वड्या.